यांचे स्कूल आहे तिकडं आणि हे सरकारी सर्वंट आहेत, म्हणजे सगळ्या प्रकारचे आणि सगळे सिनियर लोक आहेत.
बरोबर.
यांच्यात येऊन 2 दिवस इथं भरपूर काही शिकण्यास भेटलं. आणि तुम्ही जे म्हणले समज लंच याचं त्याचं, तर आमचा तो फोकसच नव्हता ना, त्याच्यामुळे छोटे मोठे गोष्टी काय याच्याकडे आमचं लक्ष नव्हतं. आमचं ज्ञान मिळवणे, आता ते आम्हाला थोडं आमची बॉडी त्याच्यात कधी कधी स्वीकारत नव्हतं, पण तरी आम्ही तरी ते सांगत होतो, नाही नाही तू इथं शिकायसाठी आला एवढा लांब.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर छान 2 दिवसाचा इव्हेंट झाला. आणि ही तुम्ही जी वाहती गंगा आहे त्याच्यात आम्हाला थोडंफार ज्ञान मिळालं, म्हणजे ज्ञान अमृत स्वरूपाचं जे मिळालं त्याचा आम्ही जास्तीत जास्त उपयोग करू.
बरोबर.
मी तर माझ्या कुटुंबासाठी आलो, का जेणेकरून आता माझे छोटे छोटे मुलं आहेत तर त्यांना मी जगाला ज्ञान देण्यापेक्षा आपल्या स्वतःपासून कसं चालू करता येईल तर ह्या स्वरूपाचं ज्ञान देण्यासाठी मी खास करून इथं आलो होतो.
बरोबर. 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 बरोबर.
त्यांना पण आणलं होतं. मी म्हटलं जर आले कोणी जर छोटे मुलं तर त्यांच्याबरोबर ते त्यांना पण ते लक्षात येईल.
बरोबर, बरोबर.
तर एक अमेझिंग असा हा आपला वर्कशॉप होता. आणि नेक्स्ट टाईम कुठं पण असं जर जवळपास अटेंड करण्याची जर संधी मिळाली तर नक्कीच आम्ही त्या ठिकाणी येऊ. तुम्ही आमच्या पाठीमागं असंच प्रेमाचा हात राहू द्या, जेणेकरून आम्ही सर्वजण या क्षेत्रात प्रगती करू. तुम्ही लावलेलं वटवृक्ष त्याचे फळं सर्वांना खायला मिळो अशी एक परमेश्वर प्रार्थना करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो, थांबतो. जय शिवराय.